सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गावरून पिकअप गाडी वाहनातून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला ahmednagar यांना मिळाली असता सदरचे वाहन पुणतांबा चौफुली येथे अडविले असता त्यास लाखो रुपयांचा गुटखा आढळून आला आहे. यात 16 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत संतोष राजेंद्र खैरे, सायबर पोलीस ठाणे नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी राजू भिल मध्य प्रदेश चालक मितेश भाबड इंदोर, अभय गुप्ता इंदोर, योगेश कटाळे कोपरगाव, किरण लामखेड संगमनेर यांच्यावर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. 3 आरोपींना अटक करण्यात आली असून बाकी आरोपी मात्र फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे हे करत आहेत. सदर आरोपींना न्यायालयात हजर केले असता यातील आरोपी चालक राजू भिल मध्य प्रदेश व मितेश भाबड इंदोर यांना 5 दिवसाची तर योगेश कटाळे यास 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कोपरगाव तहसील कार्यालयात अव्वल कारकून म्हणून कार्यरत असलेले दीपक मच्छिंद्र भिंगारदिवे यांचे निधन झाले असून ते गेले 2.5 वर्षांपासून कोपरगाव तहसील कार्यालयात कार्यरत होते. सध्या त्यांची गोदामपाल म्हणून नेमणूक होती. अतिशय शांत, संयमी, हुशार व्यक्तिमत्व व मनमिळाऊ स्वभाव असल्याचे तहसील कार्यालयात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या मागे आई, भाऊ, बहीण, पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. कोपरगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार संदीप भोसले यांनी तहसील कार्यालयात कर्मचारी वृंद तसेच तहसील कार्यालय कर्मचारी वृंद, महसूल कर्मचारी संघटना, तलाठी संघटना, स्वस्त धान्य दुकानदार संघटना यांनी श्रद्धांजली वाहिली. आज दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिर्डी लोकसभा मतदारसंघातील विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करण्यासाठी शिर्डी येथे येणार असल्याची माहिती मंत्री दादा भुसे यांनी काल संध्याकाळी पत्रकार परिषदेत दिली आहे. त्याचबरोबर त्यांनी नाशिकच्या जागेवर देखील भाष्य केलं. ते म्हणाले की नाशिकची जागा ही शिवसेनेचीच आहे, लवकरच त्याबाबत घोषणा केली जाईल असं दादा भुसे यांनी म्हटलं आहे. दारू पाजण्यास नकार दिल्याने दोघा जणांनी एकाला मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी विकास रावसाहेब ढोकचवळे यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संजय लोणकर व राजू शहाणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. खंडाळा येथून घरी जात असताना लोणकर व शहाणे हे बाजार तळाजवळ भेटले. त्यांनी दारू पाजण्याची मागणी केली. त्यांची समजूत काढत असताना लोणकर यांनी हातातील लाकडी दांडक्याने मारहाण केली आहे. इंदूर येथील कोपरगाव संगमनेरमध्ये विक्रीसाठी आणला जात असलेला गुटखा ahmednagar च्या स्थानिक गुन्हे शाखेने पकडला. वाहनासह 16 लाखांचा गुटखा पोलिसांनी जप्त केला असून 5 जणांविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई नगर मनमाड रस्त्यावरील पुणतांबा फाटा येथे 24 एप्रिल रोजी संध्याकाळी करण्यात आली आहे.
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. श्रीगोंदा शहराला नियमित पाणी सुटत आहे. विंधन विहिरींना पाणी आहे, त्यामुळे शहरात पाण्याचा सुकाळ आहे. मात्र जिरायत पट्ट्यात पाण्याचे दुर्भिक्ष निर्माण झाले आहे. फळबागा पाण्याअभावी जळून चालल्या आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. गेल्या वर्षी सरासरी एवढा पाऊस झाला आहे. मात्र कुकडी प्रकल्पातील धरणे कशीबशी भरली. मात्र डिंभे माणिकडोह बोगद्याच्या प्रलंबित प्रश्नामुळे कुकडीच्या लाभक्षेत्रात पाण्याचा प्रश्न डोक्यावर काढू लागला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठण येथील श्री संत श्रेष्ठ निंबराज महाराज विद्याधाम प्रशालेच्या आवारातील भले मोठे झाड बुधवारी संध्याकाळी वादळी वाऱ्यामुळे कोसळले आहे. चौकोनी आकाराची प्रशालेची इमारत असून आवारात विद्यार्थ्यांना सावली मिळावी म्हणून यासाठी झाडे लावलेली आहेत. मात्र ही झाडे आता खूप वाढलेली आहेत. अधूनमधून त्यांच्या फांद्या तुटून खाली पडत आहेत. त्यामुळे ही झाडे कुजकी व धोकादायक बनली असून यामुळे विद्यार्थ्यांबाबतही अपघात होऊ शकल्याचं म्हटलं जात आहे. नेवासा रोड कांदा मार्केट परिसरातील अतिक्रमण अखेर नगरपालिकेने हटविले आहेत. मागील अनेक महिन्यापासून मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढले होते. परिणामी वाहन व चालक पदचाऱ्यांना या रस्त्यावरून चालताना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागत होता. पालिकेने या रस्त्यावर अतिक्रमणे काढल्याने रस्त्याने मोकळा श्वास घेतल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. कर्जत शहराला खेड येथील भीमा नदी पात्र फुगवट्यातून जलवाहिनीद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतो. मात्र सध्या नदीपात्र कोरडेठाक पडले आहे. त्यामुळे पाणी योजना बंद पडली आहे. त्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईस तोंड द्यावे लागत आहे. सध्या शहराला 10 टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. सोलापूर येथून उजनी धरणाचा फुगवटा तालुक्यातील खेडपर्यंत आलेला असून या ठिकाणच्या भीमा नदी पात्रातील उद्भवावरून पाणी योजना राबविण्यात आली आहे. नेवासा फाट्यावरील मुकिंदपूर शिवारातील श्रीराम साधना आश्रमाकडे जाणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण त्वरित पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. निम्मा रस्ता डांबरी झाला असून निम्म्या रस्त्याचे काम रखडल्याने भाविकांना त्रास सहन करावा लागत आहे. नेवासा फाट्याच्या मुकिंदपूर ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात पाटबंधाऱ्यांच्या चारी क्रमांक 3 वर श्रीराम साधना आश्रम आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.